आज आहे दुपारच्या जेवणामध्ये चिकन थाळी, घरगुती चिकन, खतरनाक व्ह्यू आहे गावात. आम्ही थांबलोय ना ते हे ठिकाण आहे. तुम्हाला नंतर सेपरेट असा व्हिडिओ दाखवेन मी. महाबळेश्वर ॲग्रो विलेज, इकडे रूम्स आहेत त्यांच्या, वरती पण छान आहे, पार्किंगला जागा आहे. आम्ही इकडे बस पार्क केले. काय मग प्रवास कसा झाला?
मस्त, खा पी के मजा मार के.
<laughs> नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला बोललेलो मागच्या वेळेस की आम्ही जाणार आहोत, क्रिसमसची सुट्टी आहे मुलांना आणि न्यू इयर पण येत आहे, त्यानिमित्ताने सुट्ट्या असतात मुलांना, तर आम्ही ठरवलेलं फॅमिली पिकनिक काढायची. आपली सोसायटी आहे जे आम्ही उसरलेले राहतो तिकडचे, आम्ही मागच्या वेळेस गेट टुगेदर केलं तेव्हा ठरवलेलं की जायचं कुठेतरी फिरायला, तर तो प्लॅन झालेला आहे महाबळेश्वर तापोळा फिरायला जायचा. तर आम्ही आज चाललेलो आहोत, जायचा दिवस आहे, प्रवास असणार आहे. तर आम्हाला इथून उसरलीत जायचं, तिथून मग आपली गाडी असणार आहे. गाडी केलेली आपण, त्यानंतर तिकडे आपण 2 दिवस मस्त राहणार आहोत. तर तुम्हाला ट्रॅव्हल व्हिडिओज बघायला मिळतील आणि तिकडचे मस्त पिकनिक आम्ही कुठे कुठे करणार आहोत, कुठे कुठे फिरणार आहोत, ते सगळे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओत खास फक्त प्रवास असणार आहे. आम्ही चाललो इकडे बघा, प्रांजू प्रज्ञा वर्ष आहे, बाकी मेंबर्स पण आहेत, पण ते आपण नेक्स्ट ट्रिपमध्ये जॉईन करू त्यांना. तर आता आम्ही एवढेच जण चाललो आहे. नंतर बाकी तेजल वगैरे आमची फॅमिली, फक्त आम्ही फॅमिली पिकनिक आहे ते आपण नंतर काहीतरी काढू, कर्जत किंवा कुठेतरी आपण काढू नक्की, देवदर्शन वगैरे काहीतरी करूया. तर आता मी चाललोय इकडून महाबळेश्वरला, महाबळेश्वरवरून पुढे तापोळा. तर सगळ्यात पहिला स्टे आपला बघूया तापोळा, नाही तर महाबळेश्वर आपण कुठेतरी करू, नंतर मग पुढे 2 दिवस तिकडे स्टे करणार आहोत. तर खूप सारी तिकडे गर्दी पण असणार आहे, पण थंडी वगैरे असेल तर खूप मजा येणार आहे तिकडे बघायला. छान मस्त मुलं पण एन्जॉय करतील. आणि आमची मॅचिंग झाली हा, प्रांजूची आणि प्रज्ञूची मॅचिंग झाली आणि आमच्या दोघांची थोडी मॅचिंग झाली. तर चला जाऊया, इकडे अण्णा आहे, इकडे तेजल पण आहे. होय, भेटू लवकरच. आणि कॉल होती तर असोच इकडे आई पण आहे. येतो लवकर हा.
हो, या लवकर, पोरांना सांभाळून द्या.
चलो बाय बाय, भेटू लवकर.
मस्ती करू नका.
हा खुश झाला इकडे. आमच्या सोसायटीतली सगळी मंडळी जमा झाली असेल तिकडे.
चला बाबा तू.
चल भेटू, Bye bye.
हा, चला. Phone कर.
हो हो करतो. पोचलेले आमच्या एरियामध्ये आणि गाडी बरोबर 10 वाजता येऊन इकडे पोचलेली. काळंबा ट्रॅव्हल्स. गाडीची पूजा करून घेतली आणि वरती सामान वगैरे ते जरा चढवतोय, कारण गाडीमध्ये एक्स्ट्रा सामान भरणार नाही होत आम्ही, फक्त हँडबॅग आहेत तेच नेणार आहोत. बाकी सगळे कपड्यांच्या वगैरे बॅग आहेत ना सगळ्यांच्या, त्या वरती टाकतोय, म्हणजे गाडीत कम्फर्टेबल. सगळे सीट अरेंजमेंट केलेत आता आणि गाडी निघते. 12:15 वाजून गेले. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती जय.
मस्करी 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 करू नका.
चलो महाबळेश्वर तापोला. प्रज्ञाने सीट पकडले काय? ओके ओके, इथे बसणार तू हवा खायला.
प्रज्ञ फुल एन्जॉय करतोय. आम्ही फर्स्ट टाइम गेलो तेव्हा प्रज्ञ लहान होता ना प्रज्ञ, तेव्हा प्रज्ञ खूप लहान होता. आता परत एकदा चाललोय आपण. सगळ्यात पहिला थांबा घेतला आम्ही पेनच्या अगोदरच न्यू मिलन हॉटेल. इकडे जरा फ्रेश वगैरे होऊ. बरेच जण गेलेत वॉशरूमला वगैरे, जरा चहा वगैरे मारून नंतर इथून नॉनस्टॉप जाऊ आम्ही मानगावला गेलो बघूया पहिला, नंतर दुसरावाला आम्ही इकडे तरी थांबा घेऊ. आणि आम्ही मुंबई गोवा हायवेने चाललो आहे. अजिबात थंडी नाही, असं वाटत होतं की थंडी असेल खूप, पण जरा पण थंडी नाही. स्वेटर घालून असं वाटतं गरम व्हायला लागलं आता. पहिला थांबा. चला प्रवास सुरू झाला आपला पुढचा आता कंटिन्यू. गाडीमध्ये गाणे वगैरे मस्त लावणार, स्पीकर बिकर. आता सेट कलेक्शन केले बघा सगळ्यांचे कॉन्ट्रीब्युशन. कोलाडला आलो ना, कोलाड पासून जाम लागले. पाऊस आला पाऊस. आपण चाललोय ना महाबळेश्वर तापोळा फिरायला, म्हणून पाऊस आला. झोप लागली की नाही तुला? नाही, गाणे ऐकत होती, गाणे लावलेली मस्त. आणि आम्ही आता मानगावला पोहोचलोय. वाजलेत 4:10 झालेत. मानगावला इकडे डिझेल भरायचं आहे. गाडी लेट सोडले, सगळे झोपलेत आतमध्ये. तुम्हाला गाडी कधी बुक करायची असेल ना, नंबर दिलेत बघा, इकडे नंबर आहे, इथे पण नंबर आहे. तुम्हाला देईन मी नंबर, तुम्ही असे ट्रॅव्हल गाडी बुक करू शकता तुम्हाला पिकनिकला फिरायला वगैरे. मंडणगडमधल्या आपल्या मित्राचीच गाडी आहे. गाडी लोणेरेला पोचले. लोणेरेचं हे पाठीमागे फेमस वडापाववाले, इथे चहा कॉफी भारी मिळते. तर हा ब्रिजचं काम अजून काय रखडलेलंच आहे, काय होत नाही. पण आम्ही सगळेजण थांबलो इथे चहा कॉफी आणि नाश्ता करायसाठी. बरेच जण मॅगी, अंडा मॅगी खात आहेत आणि बरेच जण भुर्जी पाव. झोपेतनं उठलाय प्रज्ञू. चहा पिणार, कॉफी पिणार आहेस की भुर्जी काय खाणार आहेस? मॅगी? मॅगी खायचे? चहा घेतली.
नंबर.
कॉफी कशी आहे?
काय कॉफी कॉफी
कॉफी
कॉफी मस्त आहे.
आता मॅगी भुर्जी खायची आहे.
पावभाजी आणि भुर्जी पाव.
बुर्जी पाव खाल्ला.
लोणेरेला मॅगी.
हा, भुर्जी पाव पण झाला, आता कॉफी.
हो मास्तर, काय कप फोडलात तुम्ही, चावलात की काय?
चावला आधी गरम होती.
कॉफी जास्त चांगली होती.
हो.
हा हा बरोबर, फेमस वाले आहेत, फेमस वडापाव. सकाळ तुम्ही काय खाल्लात?
आम्ही बुर्जी पाव.
अच्छा, आता कॉफी. लोणारेचं फेमस आहे. कधी आलात ते उतरा ब्रिजच्या खालून, ब्रिज झाल्यावर ब्रिजच्या खालून यायला लागेल.
दिवसाचा वडापाव भेटतो हा, दिवसभर वडापाव.
ब्रिज झाल्यावर ब्रिजच्या खालून यायला लागेल.
3 अंडा भुर्जी, 3 मॅगी.
मस्त नाश्ता केला इकडे, छान आहे. अंडा मॅगी पण मस्त आहे इथे. पोलादपूरवरून डाव्या बाजूला वळालो की ambenali ghat आहे, जो महाराष्ट्रातला सगळ्यात लांब म्हणजे जवळजवळ 40 किलोमीटर हा घाट सेक्शन आहे.
पाटी पण घे, पाटी पण घे, पाटी पण घे.
महाबळेश्वर तापोळ्यामध्ये आम्ही फॅमिलीसोबत अगोदरसुद्धा आम्ही गेलेलो आहे, परंतु या ambenali घाटातनं प्रवास करून आम्ही सब पहिल्यांदाच चाललो होतो. या घाटामध्ये मागे आपल्या दापोली साईडची जी काही बस दुर्घटना झालेली त्याबद्दल ऐकून होतो. या घाटाची खास बात म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात लांब घाट आहे, 40 किलोमीटरचं अंतर, पूर्ण चढणीचा रस्ता. या घाटामध्ये मध्ये प्रतापगडसुद्धा आपल्याला लागतो आणि एका बाजूला दरीच्या खालच्या साईडला पूर्ण खोल दरी आहे ना, ती बघताना एकदम असं भीती वाटते. आम्ही ह्या घाट पूर्ण करस्तवर उजाडलं होतं. घाटातून गाडी चालली आणि पूर्ण खाली दरी आहे, खतरनाक आहे एकदम, आणि छोटा रस्ता एकदम, प्रत्येक मिनिटा मिनिटाला काय सेकंद सेकंदाला टर्न आहेत. एकदम डेंजरस. महाबळेश्वरला पोचलो आम्ही. ब्रिजचा कोंबडा वाटत. उठा उठा.
आज उठली काय तू? ए कपडा उठा उठा. आम्ही पहाट होता होता महाबळेश्वरमध्ये पोचलो. घाट रस्ता संपला होता, परंतु नंतर जो रस्ता एकदम काय सुंदर आहे महाबळेश्वरमधून तापोळ्याकडे जायला. या गाड्याला तशा गाड्या तशा विरळच असतात, जास्त नसतात, परंतु थंडगार वातावरण, एकदम असा गारवा होता हवेमध्ये. थंडी तेवढी नव्हती पण गारवा होता. आणि इथे पण थोडंसं घाट सेक्शन लागतं. आजूबाजूला स्ट्रॉबेरीच्या मळ्यांची शेती बघायला मिळते आणि खूप छान परिसर आहे तिकडे, पूर्ण निसर्ग घेऊन बघण्यासारखा. आम्ही कसा तापोळ्याला पोचलो कळलंच नाही. तापोळ्याला आपल्या महाराष्ट्राचं मिनी काश्मीरसुद्धा बोलतात. आमची ही दुसरी फेरी होती तापोळ्यातली. महाबळेश्वर ते तापोळा रस्त्याचं काम पण सुरू आहे, परंतु रस्ता सुरू आहे. हे एक अपडेट आहे रस्त्याबद्दलचा. कृष्णा हॉटेलपासून हा असा खाली रस्ता तीव्र उताराचा आहे. तिकडेच आपण एका हॉटेलवरती थांबणार आहोत.
नेटवर्क पण नाही, गाणी लावून सगळ्यांनी उठवायला.
कोपराला परत
नेटवर्कच नाही ना. डाउनलोड.
महाबळेश्वर ॲग्रो विलेज. बरोबर 8 वाजले आम्हाला पोचायला. आम्ही थांबलोय ना ते हे ठिकाण आहे. तुम्हाला नंतर सेपरेट असा व्हिडिओ दाखवेन मी. तर इकडे बुकिंग केलेली आहे आम्ही. महाबळेश्वर ॲग्रो विलेज. इकडे रूम्स आहेत त्यांच्या, वरती पण छान आहे, पार्किंगला जागा आहे. आम्ही इकडे बस पार्क केले, सामान काढूया वरचं आणि नंतर रूममध्ये सगळं जाऊन फ्रेश वगैरे होऊ जरा. काय मग प्रवास कसा झाला?
मस्त. खा पिके माझ्या मालके.
<laughs> आता डायरेक्ट नदीमध्ये जायचंय.
आता ढकलूया ना सर्वांना इथूनच.
असं वाटतं गावी आलो ना, गावच्या सारखा फील आहे.
अंडा मी खा के आया.
नेचरमध्ये आपला हे आहे, पूर्ण स्टे असणार आहे आज. मगाशी पाऊस पडला तर आम्ही ताडपत्री पण टाकली वरती. आज आम्ही रात्री झोपलोच नाही, गाणीच लागलेली नुसती. आमच्या बॅगा उतरलेत खाली, सगळ्यांच्या झाल्या उतरले सगळ्यांच्या बॅगा. चलो चहा वगैरे नाश्ता करूया. खाली जाऊन डायरेक्ट बोटीच डायरेक्ट जाऊ. निसर्गाच्या सानिध्यामध्ये आमचा स्टे असणार आहे आज. सकाळची वेळ मस्त फ्रेश झालोय आम्ही, येऊन मस्त रिलॅक्स झालो. सगळ्यांनी पहिले आंघोळ्या पांघोळ्या केल्या. आम्हाला 4 रूम इकडे घेतलेत आम्ही आणि वरती एक रूम आहे, तर कम्फर्टेबल एका रूममध्ये 4-4 जण आरामात फॅमिली असे राहतील. आणि आत्ता नाश्त्यासाठी चाललोय वरती. नाश्त्याचा इकडे कॉमन एरिया आहे, तिथे आपण जाऊन नाश्ता करूया. काहीतरी पोहे वगैरे असतील, चहा नाश्ता होईल. नंतर आम्ही आज दिवसभर इकडेच थांबणार आहोत. तुम्हाला इकडचा पूर्ण सराउंडिंग एरिया कसं काय आहे सगळं त्याचा व्हिडिओ सेपरेट येईल. पण आम्ही आमचा प्रवास आता इथपर्यंत झाला आहे. रात्रभर जागलो आहे, आज मस्त रिलॅक्स होणार, फक्त झोपणार वगैरे आराम करणार आणि संध्याकाळी मस्त इकडे बोटिंग करूया, कायाकिंग वगैरे.
एकदम मस्त कोयनेचं पात्र, भारी वाटतंय. कसा वाटला इकडचा परिसर?
एक नंबर व्ह्यू आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला जरा मस्तपैकी असं वाटलं की आजच्या गावाला आलो असं वाटलं जरा.
गावचा फील आहे.
फीलिंग तर मस्त आहे. नदी किनारी भेटलं आपल्याला एक.
नदी किनारी आणि असं पूर्ण गावच्या सारखे बांध वगैरे आहेत. आणि इथून खाली गेले डायरेक्ट कोयनेचं पात्र आहे, पूर्ण धरण आहे, पूर्ण बॅकवॉटर खूप मोठं आहे.
हॅलो.
रत्न मस्त फ्रेश झालाय, रेडी झालाय. आणि काय करताय तुम्ही आता? खेळताय ते कॅरम.
कॅरम.
मग असे बॅडमिंटन खेळले. इकडे स्पीकर वगैरे पण आहेत. चल नाश्ता करायचा चल. मस्कर कुठे गायब झालेत? गरमागरम कांदे पोहे, लिंबू मारके. आज फक्त एकदम रिलॅक्स करायचं आहे इथे. आज कुठंच जायचं नाही. खायचा, पियाचा आणि झोपायचा,
बस, कोणाला पाहिजे घ्या.
बाकी काय विषय नाही. चाय वाडा सगळ्यांना.
मला पण चहा हवे.
तुला पण चहा पाहिजे? अरे 2 दिवस थांबायचं आपल्याला. पोरं जिकडे तिकडे झाली तर काय करणार? फोटो नुसते फोटो फोटोच काढतात सगळेजण. तापोळ्यामध्ये यायचा म्हणजे फक्त रिलॅक्स व्हायला यायचा. इकडचा निसर्ग, मिनी काश्मीर बोलतो त्याला. आणि थंडगार असं वातावरण आहे पूर्ण. तेवढी थंडी नाही आहे तशी महाबळेश्वरमध्ये, तापोळ्यामध्ये, पण त्या मानाने इकडे एकदम चिल वातावरण आहे. मस्त वाटतंय. आम्ही येऊन इकडे मस्त चहा नाश्ता झाला आहे. आज दिवसभर थांबणार आहोत तिकडे. दुपारचं जेवण असणार आहे, संध्याकाळचं जेवण असणार आहे. आज स्टे आहे आमच्या इकडे. तर पाठचा नजारा बघा ना, किती मस्त वाटतंय. आज दिवस फोटो आहे.
आम्ही आतुरतेने वाट बघतोय फोटो काढण्यासाठी. या पटापट, या पटापट.
हा, अच्छा, लाईनीत कपल उभे राहा चला, उंचीप्रमाणे.
अजून त्या हप्त्या फिरतात. हा,
ठीक आहे, चावी जरा निघा.
पॅन्ट घालून या ना.
हा, आज आहे दुपारच्या जेवणामध्ये चिकन थाळी, घरगुती चिकन. प्रांजू, कसा आहे चिकन? छान आवडला? सगळेजण बसलेत. दुपारचे वाजलेत 1:45, 1:30 वाजताच बसलो. छान आहे ना टेस्ट? चलो आम्ही इकडे या साईडला बसतोय. प्रवासामध्ये दमून आम्ही आलेलो तापोळ्याला आणि म्हटलं चला आज फक्त निवांत आपण आराम करूया. दुपारच्या वेळेस जेवणामध्ये छान चिकन थाळी होती आणि घरगुती पद्धतीने बनवलं, त्यामुळे सगळ्यांना ते आवडलं. असं काही हेवी झालं नाही जेवण, टेस्ट खूपच छान होते. चला जेवण झालं दुपारचं आणि कायाकिंग सुरू झालंय. जेवल्यावर जेवण जिरवायचा कार्यक्रम.
काढता ते ना.
हो, सर्वांना अनुभव घ्यायचा आहे. काय इकडे पण खोल आहे. अहो हे एकदम भारी आहे, एकदम स्पीड चांगला आहे तो.
आई केल्यानंतर बरं आठवण पडतं पाण्याचा प्रवाह.
चला, आमचं जेवण उरकल्यावरती थोडासा रेस्ट केल्यानंतर आम्हाला वेळ होता, त्यावेळेस म्हटलं आपण कायाकिंग करूया, बोटिंग करूया, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी लवकर निघायचं होतं. आम्ही संध्याकाळच्या वेळेचा सदुपयोग कसा केला, खूप वेळ आम्ही इथे ना पाण्यामध्ये कायाकिंग केला आणि त्यात खूप वेगळा आनंद मस्त वाटला. सगळ्यांना हे खूप आवडलं आणि हे सगळं अनलिमिटेड होतं. प्रज्ञू तुला नाही यायचं ना? जायचं एकटं चालवशील तू? एकटा बसू शकतो होडीमध्ये.
पद्म तू पण जाशील? पद्म जमेल तुला?
वातावरण मग मस्त झालंय, ऊन नाही काय नाही, एकदम आबूट आहे. आणि एरवी पावसामध्ये ना इकडे वरती पाणी असतं, हळूहळू असं कमी कमी होत जातं. तर मंडळी आम्ही पोहोचलेलो आहोत तापोळ्यामध्ये. आमचा प्रवास झाला, रात्रीपासून सुरू झाला प्रवास. तापोळ्यात येऊन थांबलेला आहे आणि तापोळ्यामध्ये मस्त एकदम रिलॅक्स झाला मॅच. आजचा दिवस तापोळ्यामध्येच आहोत आणि उद्याला आम्ही महाबळेश्वरमध्ये फिरणार. महाबळेश्वरमधले काही पॉईंट करू आणि बघूया मॅप्रो गार्डन वगैरे किंवा जाताना बघूया कसं काय ते. <clears throat> प्रज्ञो कसं वाटलं तुला? कसं वाटलं तुला इकडे? आवडला ना?
फास्ट गाडी.
फास्ट गाडी तिकडे आहे तेव्हा. हा दुपारची वेळ आहे. तर तुम्हाला इकडचं लोकेशन कुठे काय आहे ते तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल आणि रूम कसे आहेत ते तुम्हाला आपण एक सेपरेट व्हिडिओ करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला प्रवासाचा कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.